नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाजूने जाणारा जो रोड आहे त्या रोडवर आता सध्या वनवे केलेला आहे. या रोडहून एका बाजूनं वाहनं येतात. हे येणारा भाग आहे, हे नगरपालिकेकडून येणारा जो न्यायालयाच्या बाजूचा रोड आहे ते येण्यासाठी आहे आणि इकडल्या बाजूनं जी येणारा रोड आहे या रोडवरून येणारे वाहनं आता इकडल्या बाजूला जाणार आहेत. जुनी इंडिया बँक, या जुन्या इंडिया बँकच्या समोरून हे वाहनं जाणार आहेत. पण परिस्थिती अशी आहे या रस्त्याची की या रस्त्याला मोठमोठे खड्डे आहेत आणि या खड्ड्यातून न्यायालय सुटल्यानंतर वकिलाच्या गाड्या असो किंवा रहदारी असो, सर्वसामान्य नागरिकाला ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कसरत करावी लागते. आणि हे कसरत करत असताना नवीन वनवे झाल्यामुळे ट्रॉफिक हवालदारांना सुद्धा जास्तीत जास्त त्रास भोगायची पाळी येते आणि लोकाला हे माहीत असून सुद्धा जाणीवपूर्वक येणाऱ्या मार्गावर जाणारे लोक जातात आणि जाणाऱ्या मार्गावर येणारे लोक जातात, म्हणजे असं चकली होत आहे. आणि चकली होत असल्यामुळे ट्रॉफिक हवालदारांना सकाळपासून सायंकाळपर्यंत या लोकांशी झुंज द्यावी लागत आहेत. हे अधिकारी आहेत, तटस्थ उभा राहून सर्व जनतेला मार्ग दाखवत असतात आणि मार्ग दाखवत असताना खड्ड्यातून माणसं जावं कसं असाही प्रश्न जनतेच्या पुढे आता निर्माण झालेला आहे. आणि नगरपालिकेचे या रोडकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाजूचाच रोड जर अशा पद्धतीचा असेल, न्यायदेवतेच्या बाजूचा रोड जर असा असेल तर सर्वसामान्य जनतेला नगरपालिका न्याय देते का, असा एक प्रश्न आहे. 140 कोटी रुपये आले, कामं चालू आहेत, अवाढव्य रक्कम आम्ही खर्च केली असं सांगतात, पण कुठल्याही प्रकारच्या चांगल्या प्रकारे शहरामध्ये रोड नाहीत. चंबर उकडून ठेवलेत रोडवर, चंबर ज्या ठिकाणी उखडलेले आहेत त्या ठिकाणाला उखडलेला रोड तात्काळ दुरुस्त करून द्यावा अशी तरतूद आहे, पण तरी सुद्धा उखडलेला रोड तशाच प्रकारे ठेवला गेला आणि नागरिकाला ये जा करण्यासाठी या जो रोड खराब झाला आहे त्या रोडवरून ये जा करण्यासाठी त्रास सहन करण्याची वेळ येत आहे. कित्येक लोकांचे ॲक्सिडेंट झालेत, कित्येक लोक जखमी झालेत. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत जाणाऱ्या रोडवर असाच गेल्या वर्षी एक तरुण ॲक्सिडेंटमध्ये मयत पावला, तरी सुद्धा नगरपालिका प्रशासन गेंड्याच्या कातड्यासारखं गबरगंड झालेलं आहे. प्रशासन जनतेकडे लक्ष देत नाही, मूलभूत अधिकारातल्या सगळ्या सुखसोयी देत नाही. शहरामध्ये कुठल्याही ठिकाणी मुतारी नाही. भोसले हायस्कूलपासून ते सेंट्रल बिल्डिंगपर्यंत महिलांना मुतारी नाही. पुरुष कुठेही लघवी करू शकतो, पण मुतारी करणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे. बघा, नगरपालिकेच्या माध्यमातून जे मेन रोड आहेत, जे गावातले अंतर्गत रोड आहेत, त्या ठिकाणी जनावरं मोकाट फिरतात, डुकरं फिरतात, कुत्रे फिरतात आणि विशेष म्हणलं तर एक मानसिक रुग्ण असणारी महिला या रोडच्या कोपऱ्याला, डिवायडरच्या कोपऱ्याला कुठेही झोपलेली असते. अचानक या महिलेचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, याची सुद्धा नगरपालिका काळजी करत नाही. तर नगरपालिकेनं तात्काळ या रोडकर, या जाणाऱ्या रोडकडे लक्ष द्यावं. इकडून येणारे जे लोक आहेत ते खराब झालेला रोड आहे, या रोडकडे लक्ष द्यावं आणि या वनवे असणाऱ्या रोडची सुद्धा दुरुस्ती करावी, अशीच आता जनतेची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाच्या बाजूचा असणारा रोड, वनवे झालेला रोड कसा दुरुस्त करतात, प्रशासन याच्याकडे लक्ष कसं देईल, गबरगंड असणारी, भ्रष्टाचार करणारी नगरपालिका या रोडकर कधी लक्ष देणार, याकडेच आता जनतेचं लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका जनतेचे हे प्रश्न सोडवेल का, ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच धाराशिव शहरवासियांच्या प्रश्न सोडवण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.